देशमुख पट्टा एकसर फटा मार्शेलस मैदान आणि या मैदानाचा आजचा मैदान आदत बैल मैदान या मैदानामध्ये जवळपास अष्ट्याहत्तर गट झाले आणि अष्ट्याहत्तर गटामध्ये या ठिकाणी पाच सामने झाले आणि त्या पाच सामने धरून या ठिकाणी त्र्याऐंशी ट्रे, गाड्या सेमीसाठी पात्र झाल्या आणि त्यामध्ये नऊ सेमी झाले नऊ सेमीचा निकाल पंचान या ठिकाणी फायनलचा आणून दिला तो निकाल या ठिकाणी पहिला निकाल क्वार्टर फायनलचा निकाल दिला जातोय क्वार्टर फायनल साठी या ठिकाणी एकूण आठ गाड्या पाळाल्या एक गाडी पाळली नाही तास क्रमांक सहा मधून पाळली गाडी त्रिशा मांडवे ही गाडी क्वार्टर फायनलच्या फेऱ्यामध्ये पाळाली नसल्यामुळे त्याचा या ठिकाणी आयोजित कमिटीने मगाशी जाहीर केलं जी गाडी पाळणार नाही त्याला बक्षीस दिलं जाणार नाही त्यामुळं आठच गाड्या या ठिकाणी फायनल साठी पात्र झाल्या त्या आठ मध्ये तीन गाड़े त्या गाड़ी या ठिकाणी लॉबी टच झाल्या फॉल झाल्या त्यापैकी फॉल झालेली गाडी तास क्रमांक एक मधून धावली गाडी विघ्नेश दादा झंजे सरपंच ग्रुप मेडर तृप्ती समाधान झंजे यांचा घरचा साज ही गाडी या ठिकाणी आजच्या माध्यमामध्ये क्वार्टर फायनल साठी उत्तेजनार्थ क्रमांकाची पात्र झाली दुसरी गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी तास क्रमांक दोन मधून धावली धावली गाडी संत बाळमाव प्रसन्न त्रिषा उदय देशमाने धैवडी आदत किंग रुद्रा ही गाडी सुद्धा या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली आणि तिसरी गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झालेली गाडी तास क्रमांक नऊ वरून गाडी आई कळवा मुंगा फॅन्स क्लब साहिल जाधव वेदांत जाधव सागर खुस वैभव निडर ही गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली एकूण गाड्या दहा नऊ पैकी चार गाड्या या ठिकाणी उत्तेजनार्थ म्हणजे एक गाडी निकालास पात्र नाही तीन गाड्या फॉल झाल्या त्या उत्तेजनार्थ क्रमांकाच्या पात्र झाल्या त्यापैकी या ठिकाणी पाचवा क्रमांक पटकावला तास क्रमांक आठ मधून धावली गाडी खंडवा प्रसन्न दुश्मन ग्रुप पिंपरी शोएब मकमोल मिस्त्री नाणेगाव जावेद ड्रायव्हर लक्षा एक्कावन एक्कावन ही गाडी आजच्या मैदानामध्ये पाचव्या क्रमांकासाठी क्वार्टर फायनल चे मानकरी झाले तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी ज्योतिरिंग प्रसन्न स्वर्गवासी सिकंदर थान्स क्लब रेहमतपूर ही गाडी आजच्या मैदानामध्ये चौथ्या भा� क्रमांकासाठी मानकरी झाली आजच्या भागात एक तीन नंबरचा मान पटकावला तिसरा क्रमांक पटकावला तास क्रमांक सात मधून दळी गाडी श्रीनाथ मस्कोबा प्रसन्न बाजी गोरे महाशिवराज या गाडीचा तिसरा क्रमांक आला आजच्या मैदानातील दोन नंबरचा मानकरी तास क्रमांक पाच मधून दळी गाडी श्री का भरत प्रसन्न मस्कोबा प्रसन्न कैलासवशी जयचमू बापू निवृत्ती भरळे उरळी देवाची सिरासवशी खटाव ही गाडी आजच्या मैद्यातील दोन नंबर ची मानकरी आणि आजच्या क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मान फटकावला गाडी वनश्री सुकरे मांडेकर जुगलबंदी ही गाडी आजच्या मैद्यातील क्वार्टर फायनल साठी एक नंबरची मानकरी यानंतर फायनलचा निकाल घोषित केला जातोय फायनल साठी सोडून या ठिकाणी आज नऊ गाड्या पाळल्या त्या नऊ गाड्यामध्ये तीन गाड्या बाद झाल्या आणि ज्या पद्धतीने पहिली गाडी बाद झाली ती गाडी नवव्या क्रमांकासाठी ढालीची मानकरी होणार आहे तीन गाड्या बाद झालेल्या तीन गाड्या ते या ठिकाणी बक्षीस एकत्र करून त्यांना जाणार आहे परंतु ज्या गाड्या पहिल्या क्रमांकाला जी गाडी बाद झाली त्याला नववा क्रमांक त्याच्यानंतर बाद झालेली आठवा क्रमांक आणि त्याच्यानंतर नंतर बाद झालेली सातव्या क्रमांक या पद्धतीने त्यांना ढाली दिले जाणार आहे आजच्या माझा मध्ये पहिली गाडी फॉल झालेली गाडी तास क्रमांक नऊ मधून धावली गाडी श्री अर्जुन पानवान या गाडीचा उत्तेजनाथ क्रमांक

लालबाडी एक्सप्रेस आणि शंभुरा दुसरी गाडी उत्तेजनाथ नंबर च्या धालीसाठी पात्र झाली तास क्रमांक आठ मधून लावली गाडी श्री स्वामी समर्थ शेखर पाटील किरण पाटील सुपणे आई प्रसन्न लाडू भरवाड ही गाडी आजच्या मार्गातील उत्तेजनाथ क्रमांक आठ नंबरच्या धालीसाठी पात्र झाली सुंदर अशी गाडी पाणी तास क्रमांक आठ वर ना संजय आपा अक्षय माने चरणगाव यांचं कार्य पाहा सिद्धेश्वर वरवीकरांचं कारगिर पाहा आणि त्याचबरोबर आपल्याला आईगाव देवप्रसन लाडू ग्रुप भरवार देवान स्वप्नील कुदे जेजुरीकरांचा लाडू पाहा लाडू आणि कारगिर आजच्या वेळी अशा मनातील आठ नंबर चेवाण करी तिसरी गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली गाडी सातव्या क्रमांकाच्या धाडीच्या मानकरी तास क्रमांक दोन मधून धावली गाडी नाथ कर्तिका यायलाच लागतंय या गाडीचा आजच्या उत्तर गा उत्तेजन सातवा क्रमांका सुंदर अशी गाडी गा पळाली तास क्रमांक दोन आजच्या माग्यातील सात नाम कोळसर मारेगाव चेतन बुद्धान डोमावळीकरांचा या ठिकाणी माऊली पाळा आणि त्याच्या वडील संजय राठोड देवाडावर मायसिरस्करांचा लखी राहून पळाला नंबरचे नंबरचा मान पटकावला क्रमांक सहा क्रमांक पाच मधून दावली गाडी श्री ज्योतिबा प्रसन्न स्वामी समर्थ प्रसन्न संभाजी नायकोड यांचा घरचा सहज या गाडीचा क्रमांक क्रमांकाला सुंदर अशी गाडी पहावी स्वामी समर्थ संभाजी नायकोडे यांचा घरचा सहा

कार्तिके महार्शिवाली या नावाची नशी रामेश्वर कंपनी निरेश्वर कदम इसापूर यांचा कार्तिक पारा आणि त्याच्या संदीप चव्हाण संदेश पाटील गोहे यांचा शाईर पारा शाहीर आणि कार्तिक आजच्या भव्य दिव्याच्या मैदानातील पाच नंबरचे चे भव्य आणि दिव्या महिनातील चार नंबरचा मान पटकवला तास क्रमांक सहा मधून धावली गाडी

तीन नंबरचा मान पटकावला तास क्रमांक तीन मधून गाडी परवान पप्पू आमोडे सत्यजित मेडिकल महाशिरस या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पहाली तास क्रमांक तीन वरती परवान पप्पू आंबोळे सत्यजित मेडिकल महाशिरसकरांचा सर्जा पळाला आणि त्याच्या वेळेला पळाला बापूसाहेब भाडे वाघली आणि परांग कळंबीकरांचा शंभू शंभू आणि आदो तिंगा सर्जाची सुंदर अशी गाडी फायनल साली पाच तास क्रमांक आजच्या बोजा मैदानातील तीन नंबरच्या मान करी दोन नंबरचा मान पटकावला दुसरा क्रमांक पटकायला तास क्रमांक एक मधून दहावी गाडी ऐकून स्वामी प्रसन्न रणजित शेख पाटील या गाडीचा दुसरा क्रमांका सुंदर अशी गाडी पहाली तास क्रमांक एक होती कल्पेश पाटील साईनाथ पाटील रमेश पाटील दिनकर देशमुख सिद्धेश्वर कोरडीकरांचा लक्ष पहा आणि त्याच्या जोडीला पहा बापूशे आंबेडकर होळके स्वर्गीय नगरसेवक अशोक बांबडे माशिराव साली संतोष मोरक होळकी जगदीश बापू शिंदे उड्या देवाचे यांचा पिस्टल बारा पिस्टल आणि पिस्टल आणि सुंदर अशी गाडी अच्छा देवीराज शिंदे केसरी देशमुख पट्टा नंबरचा मान फटकावला तास क्रमांक चार मधून धावली गाडी जय हनुमान प्रसंग दत्ता वडे नंदेश्वर या गाडीचा पहिला क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक चार होती सुटा सुटणार मंगळवार रेटे दत्ता मोठे नंदेश्वर याचा अरे किंग मास्तर पाहा आणि त्याच्याकडे पाहा नाव पठाण शाकीर पठाण बाजी शाकीर ग्रुप तळेगाव यांचा या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरकरांचा या ठिकाणी सम्राट पाहा सम्राट आणि आगतिंग मास्टर आजच्या भव्य दिव्या अशा नगरातील एक नंबरचे मानकरी विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा चालकांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन